नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाने ऊसाच्या FRP बाबत एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्याबाबत आज आपण पाहणार आहोत. ऊसाची FRP देताना ज्या त्या वर्षी साखर उतारा ग्राह्य धरावा असा खुलासा केंद्र सरकारने शुक्रवारी एका परिपत्रकाद्वारे केला आहे. त्यामुळे गेल्या हंगामात उतार्यापेक्षा कमी जास्त दर दिलेल्या कारखान्यासमोर अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. बहुतांशी कारखान्याच्या गेल्या वर्षीचा ताळेबंद पूर्ण होऊन प्राप्तिकराचीही पूर्तता झाल्याने जादा पैसे दिलेल्या कारखान्यासमोर आर्थिक अडचणी शक्य आहेत. केंद्र सरकारच्या अन्न व सार्वजनिक वितरण विभागामार्फत दरवर्षी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या FRPचा दर कृषी मूल्य आयोगाच्या शिफारसी विचारात घेऊन जाहीर केला जातो. या FRPमध्ये साखर उतार्याचे मूळ प्रमाण 10.25% धरून त्यानुसार दर ठरवलेला असतो आणि पुढील प्रत्येक 0.1% वाढीव उतार्यासाठी अतिरिक्त प्रीमियम देण्याची तरतूद असते. साखर नियंत्रण आदेश 1966 मधील कलम 3/2 अंतर्गत ऊसाचा पुरवठा झाल्यानंतर 14 दिवसाच्या आत एकाच हप्त्यात संपूर्ण FRPची रक्कम शेतकऱ्यांना अदा करणे बंधनकारक असते. साखर आयुक्तालयाकडून मुख्य उच्च न्यायालयाच्या आदेशाचा संदर्भ देऊन सन 2023-24 गाळप हंगामातील सरासरी साखर उतारा व तोडणी ओढणी सर्व खर्च विचारात घेऊन FRPच्या रकमा देण्यासाठी 22 एप्रिल 2024च्या पत्राद्वारे साखर कारखान्यांना आदेश दिले होते. त्यावर साखर संघ व विस्मा पुणे यांनी हे आदेश मूळ ऊस नियंत्रण आदेश तसेच मुंबई उच्च न्यायालयाच्या 15 मार्च 2025च्या आदेशात अशी कोणतीही तरतूद नसल्याने आपला आदेश रद्द करण्याबाबत विनंती केली होती. साखर आयुक्तालयाकडून ही विनंती मान्य केली नाही. त्यामुळे बहुतांश कारखान्यांनी गेल्या वर्षी साखर उतारा व तोडणी ओढणी खर्च गृहीत धरून FRPच्या रकमा दिल्या आहेत. साखर आयुक्तालयाच्या या आदेशास अनुसरून साखर संघाने 3 जुलै 2025 रोजी केंद्र सरकारकडे FRP देण्यासाठी कोणता साखर उतारा धरून FRPच्या रकमा द्याव्यात याबाबत स्पष्टीकरण मागितले होते. त्याला उत्तर देताना केंद्र सरकारने शुक्रवारी आदेश काढून FRPची रक्कम देताना कृषी मूल्य आयोगाच्या शिफारसीनुसार दरवर्षी ऊसाची FRP निश्चित केली जात असल्याने ज्या त्या वर्षीचाच साखर उतारा ग्राह्य धरून FRP देण्याचे आदेश दिले आहेत. केंद्र सरकारच्या नव्या खुलाशामुळे बऱ्याच कारखान्यापुढे प्रश्न निर्माण झाले आहेत. काही कारखान्याची रक्कम जादा गेली आहे तर काही कारखान्यांना अजून काही रक्कम द्यावी लागणार आहे. बहुतांशी कारखान्यांनी आपापले ताळेबंद पूर्ण करून प्राप्तिकराचा परतावा देखील भरलेला आहे. जादा रकमा दिलेल्या कारखान्यांना प्राप्तिकर विभागाच्या प्रश्नाला तोंड द्यावे लागणार आहे. मूळ कायद्यातील तरतुदीचा सखोल अभ्यास करूनच सर्व प्रकारचे आदेश दिले पाहिजेत. सर्वांनीच कायद्याचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे, हा एकमेव संदेश केंद्र सरकारच्या नव्या आदेशातून दिसून येत आहे. धन्यवाद.